पोरे यांनी हा मुद्दा उपस्थित केला. यापूर्वी आमच्यासोबत आम्हाला भेटले ते बरोबर, त्यांचं बरोबर आहे की विदर्भाचं अधिवेशन असून, विदर्भात अधिवेशन असून विदर्भाचे प्रश्न चर्चेले जात नाहीत. विदर्भाच्या प्रश्नासाठीच खऱ्या अर्थानं हे अधिवेशन असते, हा तो करार आहे, म्हणून Nagpur ला एक अधिवेशन भरले जाते. ते उपमुख्यमंत्री विदर्भाचे आहेत, Nagpur चे आहेत, त्यांनी तर प्रतिज्ञा घेतली होती की वेगळा विदर्भ झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही म्हणून. पण त्यांना ते ठीक आहे, ते ते काळानुरूप त्यांची विचारधारा बदलली असेल, परंतु प्रश्न तर कायम आहेत ना, विदर्भाचे प्रश्न कायम आहेत ना. मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आता उपमुख्यमंत्री आहेत, विरोधी पक्षनेता होते. हे सगळं ज्या माणसाची भूमिका लग्न करण्याची नव्हती विदर्भाच्या वेगळं झाल्याशिवाय, त्या माणसाची भूमिका एकदम बदलणे आणि आज विदर्भाच्या प्रश्नावर चर्चाही न होणे हे योग्य पक्षाची भूमिका सांगणार नाही, परंतु माझी वैयक्तिक भूमिका अशी आहे की वेगळा विदर्भ झाला पाहिजे. वेगळा विदर्भ झाल्यानंतर विदर्भाचं स्वतंत्र अस्तित्व राहील, स्वतःचा विकास होईल, दुसऱ्याला कोणाला आता भीक मागावं लागणार नाही. विदर्भात पिकते आणि तिकडे विकल्या जाते, कवडी मोलाच्या भावात इथलं घेतला जाते. वीज असेल, अन्य काही साधन संपत्ती असेल, नैसर्गिक साधन संपत्ती विदर्भात भरपूर आहे, त्या संपत्तीचा उपयोग करून mumbai पुण्याचं पोट भरलं जात आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.